नमस्कार मंडळी, Prabhas recipes मी प्रभा तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण करणार आहोत नारळी भात. याकरता मी सर्वात आधी भात शिजवून घेतलेला आहे इथे आणि यामध्ये केशर टाकलेलं आहे भातामध्ये. हा भात आपण पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. खोबरं आणि गूळ यांचं एकत्र करून मी घेतलेलं आहे मिक्सचर. इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. आपण आता सुरुवात करूया नारळी भात करायला. 3 टेबलस्पून आपण तूप घेऊया. तूप मेल्ट झाल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत लवंग आणि मी वेलची इथे घालते. लवंग आणि वेलची मी पूर्णपणे अख्खी घातलेली आहे. त्यानंतर थोडेसे काजू, थोडे सजावटीसाठी ठेवून देऊया आपण, मनुका आणि बेदाणे. आणि यानंतर लगेच यावर आपण भात घालून घेणार आहोत. हे आपण अजिबात हलवणार नाही आहोत, हे अजिबात सॉते करायचं नाहीये. गॅस मंद करून ठेवायचा आपण आता. आणि यावर लगेच आपण गूळ आणि खोबऱ्याचं जे मिक्सचर केलेलं आहे यावर सोडायचं आहे. हे सर्व आपण यावर घातलेलं आहे आता गूळ खोबऱ्याचं मिक्सचर. या अजिबात सॉते करायचं नाही, आपण फक्त ह्याचं टॉस करून घ्यायचं आहे.
आपण अजिबात ही रेसिपी ढवळणार नाही आहोत, नाहीतर भाताची शीतं तुटण्याची शक्यता असते, म्हणून हे जस्ट असं टॉस करून घ्यायचं आहे. म्हणून शक्यतो हे करताना दोन म्हणजे कढईचा उपयोग करा, ज्याला आपण पकडू शकतो, किंवा टोपाचा उपयोग करूनही तुम्ही पकडू शकत असाल तर हरकत नाही. आणि हे फक्त असं हलवत राहा, म्हणजे भात लागण्याची भीती नाही. आणि आपण एक झाकण ठेवून घेऊया आता याच्यावर. मी अगदी साधी सोपी नारळी भाताची तुम्हाला रेसिपी सांगितलेली आहे, खूप कटकटीचं अजिबात नाही आहे हे. आता आपण यावर एक झाकण ठेवून घेऊया, थोडीशी वाफ येऊ द्यायला आणि अगदी शेवटला आपण याला फक्त हलवून घेणार आहोत, अगदी शेवटला, तेही हलक्या हाताने. आता आपण झाकण उघडून बघूया गूळ आणि खोबरं व्यवस्थित शिजलेलं आहे का. हे शिजायला ॲक्च्युली वेळ लागत नाही, म्हणजे शिजण्याची ॲक्च्युली गरज नसते. येस, भात व्यवस्थित झालेला आहे आपला. आता आपण हा सर्वात शेवटी एका चमच्याने हलक्या हाताने आपण अगदी ढवळायचा, अगदी हलका हात यूज करा, म्हणजे सर्व ठिकाणी याला गूळ खोबरं व्यवस्थित लागेल. हे बघा, सुंदर झालेला आहे आपला भात, सुंदर झाला आहे बघा आपला भात. अगदी सोपी रेसिपी इथे मी तुम्हाला सांगितलेली आहे, खूप कटकटीची अजिबात नाही आहे ही की. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक लक्षात ठेवा, गूळ जास्त मेल्ट होऊ देऊ नका, नाहीतर मग तो कडक होतो अगदी थंड झाल्यावर. म्हणून आपण ह्या अशाच पद्धतीने एक साधारण हेच टेक्स्चर ठेवणार आहोत. आता आपण झाकण ठेवून गॅस बंद करूया आणि साधारण 5 मिनिटात आपण सर्व करूया. हा नारळी भात आपला तयार झालेला आहे. मंडळी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा, लाईक शेअर करायला विसरू नका आणि सर्वात महत्त्वाच्या तुमच्या कमेंट्स नक्की द्या. धन्यवाद.